नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी स्वामींना आपलं गुरुपद कसं द्यायचं, स्वामींना गुरु कसं करायचं याबद्दलची संपूर्ण विधी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत, सुरुवात कशी करायची, मध्य कसा असावा आणि याची सांगता कशी करायची, संपूर्ण माहिती अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात अगोदर गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की जेव्हा देव आपल्यावर कोपतात, जसं की तुमची कुलदेवी असेल, इतर कोणते देवी देवता असतील ते आपल्यावर कोपतात, तेव्हा आपले गुरु आपलं रक्षण करत असतात. पण जेव्हा गुरु आपल्यावर कोपतात त्यावेळी देव सुद्धा काही करू शकत नाही, एवढं महत्त्व गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये आहे. आणि दुसरी अजून एक गोष्ट सांगितली जाते ती म्हणजे आपल्या कुंडलीतील सर्व ग्रह जेव्हा निगेटिव्ह असतील किंवा काही ग्रह निगेटिव्ह असतील आणि फक्त तुमचा गुरुग्रह हा पॉझिटिव्ह असेल, स्ट्रॉंग असेल, मजबूत असेल, तर त्या सर्व निगेटिव्ह ग्रहांचा जो नकारात्मक प्रभाव आहे तो तुमच्या आयुष्यावर हवा तेवढा पडत नाही. का पडत नाही? की कारण तुमचं गुरुबळ जे आहे, गुरुपाठबळ जे आहे ते स्ट्रॉंग आहे, तुमचा गुरुग्रह स्ट्रॉंग आहे. एवढं महत्त्व गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये आहे. तुम्ही ज्याही गुरूंना मानता, जसं की स्वामी समर्थ, दत्त महाराज, साईबाबा किंवा गजानन महाराज, तुम्ही कोणालाही आपले गुरु करू शकता घरच्या घरी. पण त्याचबरोबर जे देहधारी गुरु असतात त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला गुरुमंत्र घ्यायचा असतो. देहधारी गुरु म्हणजे काय? जसं की बघा, आमच्या कुटुंबामध्ये आमच्या पिढ्यान पिढ्या, तुम्ही उमरखेड हे गावाचं नाव ऐकलं असेल, आपल्या गावरान भाषेत बरेच जण त्याला उंबरखेड सुद्धा म्हणतात. तर आमच्या सगळ्या खानदान म्हणजे सगळ्या कुटुंबाचे जे गुरु आहेत ते उमरखेडचे महाराज आहेत. म्हणजे त्यांच्याकडून त्यांच्याकडून आमच्या घरात सगळ्यांनी गुरुमंत्र घेतलेला आहे आणि त्यांच्याकडून घेतला जातो. याच पद्धतीने तुमच्या कुटुंबामध्ये तुमच्या पिढ्यान पिढ्या कोणते गुरु वगैरे असतील तर त्यांच्याकडून तुम्ही गुरुमंत्र घेऊ शकता, त्यांना गुरु करू शकता. आणि त्याचबरोबर आपल्याला स्वामींना किंवा मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने ज्याही गुरूंना तुम्ही मानता त्यांना पण आपल्याला गुरुपद जे आहे ते द्यायचं आहे. हे दोन्हीही आपण करू शकतो. असं काही नाही की तुम्ही गुरुमंत्र घेतलेला आहे म्हणून तुम्ही स्वामींना गुरु नाही करू शकत किंवा तुम्ही स्वामींना गुरु केला आहे म्हणजे तुम्ही गुरुमंत्र नाही घेऊ शकत. गुरुमंत्र घ्यायचा असतो. कारण का की जेव्हा आपण गुरुमंत्र घेतो देहधारी गुरूंकडून तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये स्थिरता येते. बरेच जण बघा रागीट असतात, तर हे म्हणजे माझ्या घरातल्यांचे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत, तर तो राग शांत झालेला आहे. आयुष्यामध्ये सतत अपयश होतं, दुःख होतं, कष्ट होतं, तर ते दूर होतात जेव्हा आपण गुरुमंत्र घेतो, त्याची दररोज सेवा करतो.
गुरु करतो. त्याच्यानंतर काही व्यसन वगैरे घरामध्ये असेल, तुमच्या घरात बरकत नसेल तर ती व्हायला लागते. एक लाईफला पर्पज नव्हता की मी काय करू, कसं करू, काय केल्यानंतर मला यश मिळेल, तर तुम्हाला चांगल्या आयडियाज येऊ लागतील. तुमच्यासाठी काय योग्य आहे त्या गोष्टी तुम्हाला तुमच्या आयुष्यात घडतील, समोर येतील, त्या तुम्ही केल्यानंतर तुम्हाला यश मिळेल. अशी बऱ्याच ज्या गोष्टी आहेत ना त्या आयुष्य आपल्या घडवण्यासाठी आपल्याला गरजेच्या असतात. त्या जेव्हा आपण गुरुमंत्र घेतो त्यावेळेला आपल्या लाईफमध्ये होत असतात. म्हणून आवर्जून जर तुमचे कोणी गुरु असतील, तुमच्या सासू आई, तुमच्या कुटुंबामध्ये पिढ्यानपिढ्या ज्यांना गुरु केलं जातं त्यांच्याकडून गुरुमंत्र जो आहे तो आवर्जून तुम्ही घेऊ शकता. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर किंवा जी सात्विक वेळा जी आपण म्हणतो त्यावर जर आपण गुरु स्वामींना आपलं गुरु केलं, जी काही प्रोसिजर आहे ती केली तर अतिशय उत्तम. सकाळच्याच वेळी का करायचं? सकाळची वेळ जी असते ती शांत वेळ असते, सात्विक वेळ असते. आपल्या आजूबाजूला गाड्यांचे आवाज, लोकांचे आवाज, कानाला म्हणजे खूप काही हे नसतं. त्यावेळेला आपलं मन जे आहे ते एकाग्र होतं, महाराजांशी एकरूप होत असतं. जी कोणती सेवा वगैरे करतात तेव्हा ते एकरूप होतं. आणि जशी जशी दुपार होत जाते बघा, वेळ पुढे पुढे होत जाते, तर त्यावेळेला डोक्यामध्ये हजार विचार, म्हणजे एक मिनिट जरी मंत्र म्हणायला घेतलं तर डोकं शांत राहत नाही किंवा मन एकाग्र होत नाही, स्वामींशी एकरूप होत नाही. त्यामुळे सकाळी ही गोष्टी केली तर चालते. पण ठीक आहे, गुरुपौर्णिमेचा दिवस आहे, सकाळी तुम्हाला शक्यच नाही झालं तर अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही स्वामींना गुरुपद देऊ शकता. आता इथे पण बरेच जण ही एक चूक करतात किंवा चुकून म्हणजे आपल्या तोंडामध्ये ती गोष्ट निघते, ती म्हणजे गुरुपद, स्वामींचं गुरुपद घ्यायचं, स्वामींचं गुरुपद घ्यायचं नाही. आपली तेवढी पात्रता नाहीये की आपण त्यांचं गुरुपद घ्यायचं. स्वामींना गुरुपद द्यायचं असतं. स्वामींना गुरुपद कसं द्यायचं, स्वामींना गुरुपद द्यायचं हे आहे. स्वामींचं गुरुपद कसं घ्यायचं, गुरुपद कसं घ्यायचं, घ्यायचं नसतं, द्यायचं असतं स्वामींना. ही एक जी आपण बोलण्यामध्ये चूक होते ना, ती पण आपण एक क्लिअर केली पाहिजे. आता गुरुपद देण्यापूर्वी स्वामींना तुमच्याकडे जी स्वामींची मूर्ती असेल किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल त्यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर किंवा देवघरामध्ये ठेवायचा आहे. दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची, फुलं वगैरे जे काही तुम्ही अर्पण करता ते अर्पण करायचे. तुमच्याकडे गुरुचरित्र ग्रंथ असेल किंवा जे कोणते ग्रंथ असतील ते समोर ठेवायचे. त्यांना हळद कुंकू फूल धूप दीप सगळं दाखवायचं आहे. साखरेचा गोड काहीतरी नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी महाराजांशी महाराजांसाठी तुम्ही त्यांच्या आवडीचा जो काही नैवेद्य बनवणार असाल ते तुम्ही जेव्हा तुमचा स्वयंपाक वगैरे होईल त्यावेळेला दाखवू शकता. पण जेव्हा आपण हे गुरुपद स्वामींना देतोय तर त्यावेळेला काहीतरी साखरेचा, फळाचा काहीतरी नैवेद्य जो आहे तो महाराजांना दाखवायचा आहे आणि दिवा आवर्जून लावायचा आहे. कारण अग्निदेवतेच्या साक्षीने ज्या आपण गोष्टी करतो त्याचा देव स्वीकार करतात असं म्हटलं जातं. त्यामुळे दिवा आवर्जून लावायचा आहे. आणि अभिषेक झाल्यानंतर काय करायचं आपल्याला, सुरुवातीला आपल्या उजव्या हातामध्ये पळीने स्वच्छ पिण्याचं जे पाणी असतं तांब्या भरून ते घ्यायचं आहे आणि त्यातलं एक पळी पाणी आपल्याला आपल्या उजव्या हातावर घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता जो मी तुम्हाला मंत्र सांगणार आहे तो म्हणायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईल, तुम्ही तिथून तो स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि गुरुपद स्वामींना देताना तो मंत्र तुम्ही म्हणू शकता. सुरुवात काय केली, फोटो स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक केला किंवा फोटो असेल तर स्वच्छ पुसून घेतला. त्यानंतर आपल्या हातावर आपण पाणी घ्यायचं आहे पळीवर आणि हा मंत्र म्हणायचा आहे. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसाठ धारयाम्यहम. अजून एक वेळा सांगते, अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसाठ धारयाम्यहम. तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि हे जे पाणी आहे ते तुम्हाला ग्रहण करायचं आहे, म्हणजे हातातलं तीर्थ ते तुम्हाला प्यायचं आहे. त्यानंतर आपण स्वामींसमोर एक नारळ, गुलाबाचं फूल हातात धरून तुम्हाला बसायचं आहे. हे हातात धरायचं आहे. गुलाबाचं फूल नाही मिळालं, फक्त नारळ तुमच्याकडे असेल तर ते आपल्या दोन्ही हातामध्ये धरायचं आहे. आणि नारळ हे आपल्याला कोणी ओटीत दिलेलं किंवा कुठे मंदिरात वगैरे भेटलेलं, कुठून आलेलं घ्यायचं नाही. तुम्ही स्वतःच्या कष्टाच्या पैशाने एक पाणीदार ब्राऊन नारळ जे असतं तुमच्या एरियामध्ये जसं मिळतं, शेंडीसहित असेल किंवा केस काढलेले असतील तसं नारळ तुमच्या दोन्ही हातामध्ये धरायचं आहे. आणि त्यानंतर स्वामींकडे बघायचं आहे. स्वामींच्या चरणांपासून चरणांकडे बघितल्यानंतर गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जे तुम्हाला म्हणजे वाटतं स्वामींबद्दल जो मंत्र काय असतो तो तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर स्वामींकडे बघत तुम्हाला, स्वामी आजपासून तुम्ही माझे गुरु आहात आणि तुम्ही शिष्य म्हणून माझा स्वीकार करा. स्वामी आज या गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर त्या दिवशीची तारीख एकवीस जुलै, वार बोलायचा, तुमचं नाव बोलायचं. मी तुम्हाला माझे गुरुपद देत आहे, स्वामी शिष्य म्हणून माझा स्वीकार करावा. आयुष्यापरी आयुष्यामध्ये ज्या काही चुका झाल्या, जे काही कळत नकळत माझ्याकडून वाईट गोष्टी झाल्या त्याबद्दल मला क्षमा करा. स्वामी आजपासून मला योग्य मार्ग दाखवा, योग्य दिशा दाखवा. हे आयुष्य जगत असताना चांगल्या लोकांची संगत मला लाभू द्या. आजपर्यंत जे काही माझ्यासोबत वाईट झाले, उद्या जे काही माझ्यासोबत वाईट होईल ते माझ्या कर्मानुसार असेल. आणि आजपर्यंत जे माझ्यासोबत चांगलं झालेलं आहे, इथून पुढे माझ्या आयुष्यामध्ये जे काही चांगलं होईल महाराज ते तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या कृपेने असेल. महाराज मला योग्य मार्ग दाखवा. महाराज तुम्ही जो मला मार्ग दाखवाल तो माझ्यासाठी योग्य असेल. तुम्ही जी दिशा माझ्यासाठी दाखवाल ती माझ्यासाठी योग्य असेल. तुम्ही माझ्या आयुष्याचे, जीवनाचे शिल्पकार आहात महाराज, कायम माझ्या सोबत राहा महाराज, सदैव तुमची साथ मला लाभू द्या महाराज, तुमच्या चरणांपासून मला कधीही दूर करू नका. आणि महाराज मी जी काही सेवा करेल, करत आहे ती अगदी मनापासून करत आहे याचा स्वीकार करा. आणि माझ्याकडून आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत माझ्याकडून तुमची सेवा करून घ्या, हीच तुमच्याकडे प्रार्थना महाराज. परत एक वेळा तुमची कृपा, तुमचा आशीर्वाद कायम सदैव माझ्यासोबत राहू द्या, तुमची साथ कायम मला लाभू द्या. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि परत एक वेळा गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू हा जो मंत्र आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर ते हातातलं नारळ जे आहे ते तुम्हाला खाली ठेवायचं आहे. आणि याच दिवशीपासून तुम्हाला जी कोणती सेवा जे करायच्या आहेत पुढच्या, त्यातली कोणतीही एक सेवा जी असेल, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप असेल किंवा स्वामींचा तारक मंत्र असेल किंवा स्वामी चरित्रामृतचं पारायण असेल, ते तुम्हाला कोणती तरी एक सेवा या वेळेला तुम्ही करायची आहे. आणि तो नैवेद्य वगैरे स्वामींना दाखवायचा आहे आणि त्यानंतर आरती करायची आहे. आणि आरती झाल्यानंतर आपल्याला आपलं आसन सोडायचं आहे. या पद्धतीने महाराजांना घरच्या घरी गुरु करायचं, स्वामींना आपलं गुरुपद द्यायचं आहे. आणि या दिवशीपासून कायम म्हणजे जी कोणती सेवा, नित्यसेवा स्वामींची, तुम्ही गुरुचरित्र पारायण किंवा जे काही करता कंटिन्युटीमध्ये न चुकता आपल्याला सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर एक प्रश्न येतो की ताई स्वामींना गुरु केल्यानंतर नॉनव्हेज सोडायचं असतं का? मग आमच्या घरामध्ये नॉनव्हेज खातात, मग आम्ही स्वामींना गुरुपद द्यायचं का? तर हो, हे आपण करू शकतो. जेव्हा मी आता तुम्हाला प्रार्थना सांगितली तर त्यामध्ये हे पण सांगा की महाराज अशी अशी माझ्या घरातल्यांना मला सवय आहे, यापासून आम्हाला दूर करा, नॉनव्हेज जे आहे ते आमच्या घरातून कायमचं सुटू द्या, मला मला माझ्या घरच्यांना सद्बुद्धी द्या, सत्मार्गावर आणा, सगळं बोलायचं आहे. आणि बघा तुम्ही आम्ही कोणीच ठरवणारे नाही की तुम्ही नॉनव्हेज खाता मग तुम्ही स्वामींची सेवा नाही करायची, नाही, ते स्वामी ठरवतील. ते तुमच्यामधील आणि स्वामींमधील एक नातं आहे, तुमच्या दोघांचा एक भाव आहे. जसं की मी आता दत्त महाराजांची माझे भाऊ म्हणून सेवा करते, तर जे काही माझ्या आयुष्यामध्ये आहे ते त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये आहे. मी तुम्हाला सांगणार, तुम्ही मला म्हणणार हे चुकीचं हे बरोबर, याही पेक्षा महाराजांना ठरवून द्यायचं की तुमच्यासाठी काय योग्य आहे काय चुकीचं आहे. जे आपल्याला वाटतं ते तुम्ही महाराजांना प्रार्थना करा. महाराजांची इच्छा असेल तर एका दिवसात, दोन दिवसात, एक महिन्यात, दोन महिन्यात तुमच्या घरातून नॉनव्हेज जे आहे ते सर्व सुटेल आणि तुम्ही महाराजांची सेवा जी आहे ती करू शकाल. ते महाराजांवर सोपवा, तुमच्या मनावर काहीसा कंट्रोल ठेवा. काही ज्या आवडत्या गोष्टी आहेत त्याचा त्याग करा. जेव्हा आपण त्याग करतो ना तेव्हा आपली जी भक्ती असते ना ते आपण म्हणतो की अजून लवकर महाराजांपर्यंत पोहोचते, कारण तुम्ही काहीतरी आवडीच्या गोष्टीचा त्याग करून महाराजांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करताय. त्यामुळे तुम्ही सेवेमध्ये या, महाराजांना ठरवू द्या, महाराज बघतील तुमच्याकडून कधी तुमच्या घरातल्यांचं नॉनव्हेज सोडायचं, तुमचं नॉनव्हेज सोडायचं, पण तुम्ही सेवेमध्ये येऊ शकता. कारण मी जर म्हटलं की नाही तुम्ही नॉनव्हेज सोडा आणि मग गुरुपद घ्या तर कोणीच घेणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही जसे कसे आहात तुम्ही स्वामी सेवेमध्ये या, महाराज ठरवतील की तुमची लाईफ कशा पद्धतीने त्यांना पुढे चालवायची आहे. कारण तुम्ही महाराजांच्या हातामध्ये बोट दिलेलं आहे, आता महाराज ठरवतील की तुम्हाला पुढे कसं चालवायचं आहे. श्री स्वामी समर्थ.